बारामती तालुक्यातील मोंढवे गावातील Suraj Chavan Bigg Boss मराठीच्या पाचव्या पर्वात सहभागी झाल्यानंतर प्रचंड चर्चेत आला होता. बिग बॉसच्या घरात त्यानं अनेकदा गावात स्वतःचं घर बांधण्याची इच्छा व्यक्त केली होती. आपल्या साध्यापणाने प्रेक्षकांची मनं जिंकत सूरजनं बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाच्या ट्रॉफीवर नाव कोरलं होतं. बिग बॉस मराठीचा विजेता झाल्यानंतर सूरजची राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar यांनी भेट घेतली होती. तसेच त्याला घर बांधून देण्याचं आश्वासन देखील दिलं होतं. अजितदादांनी आपलं वचन पाळलं असून लवकरच Suraj चव्हाणचं घर बांधून होणार आहे. आता रविवारी ग्रामीण भागाच्या दौऱ्यावर असलेल्या Ajit Pawar यांनी Suraj Chavan यांच्या गावी जाऊन त्याच्या घराच्या कामाचा प्रगतीचा आढावा घेतला. Ajit Pawar यांनी पोस्टमध्ये लिहिले की बिग बॉस मराठीचा विजेता बारामतीचा सुपुत्र Suraj चव्हाणच्या नवीन घराच्या चालू बांधकामाची पाहणी केली. कामात कुठेही कसूर राहता कामा नये, कामाची गुणवत्ता चांगलीच असली पाहिजे, अशा सूचना तिथल्या संबंधितांना दिल्या असं सांगितलं. एकीकडे सूरजचं घर बांधून तयार होत आहे, तर दुसरीकडे त्याचा झापूक झुपूक चित्रपट येत्या 25 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या चित्रपटात Suraj Chavan एक वेगळ्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. तर तुम्ही चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसंच मनोरंजक व्हिडिओजसाठी Marathi Chill Timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.